कि कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि भवानी सहित नमामि भोलेनाथ ही ध्याना देवता है शंकर कौन है शंकर श्वेत है भोलेनाथाचं ध्यान केल्याबरोबर जीवाला शांती मिळते सकाळचा वेळ मध्यान्नाच्या वेळी भोग भोलेनाथ रुद्र आहेत रक्तवर्ण आहे त्यांचा आणि सायंकाळच्या वेळी शंकराचा वर्ण हा श्याम वर्ण आहे आणि या भोलेनाथाच्या पूजेच्या माध्यमातून लिंगाष्टकाचा पाठ करावा बानासुराच्या माध्यमातून लिंगाष्टकाची स्तुती गायल्या गेली की लिंगाष्टक पुण्यम यह पठे शिवसनिधो शिवलोकम वापनोती सह मोदते लिंगाष्टकाचा पाठ करावा, करावा। नाही द्वादश द्वादशज्योतिर्लिङ्गा पाठकरा किं सौराष्ट्रे सो सोमनाथञ्च श्रीशैल्ये मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकाल ॐकारमलेश्वरं परल्यां वैद्यनाथञ्च काकिन्यां भीमशङ्करम् सेतुबन्धेतु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं तटे हिमालये तु केदारं घुष्मेषं च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः सकाळी आणि संध्याकाळी काय होईल एक जन्मा करता नाही सात जन्म, जन्म। स्मरणे भोलेनाथाचं स्मरण केल्याबरोबर तत्क्षण नष्ट होण्या नष्ट होत हे सामर्थ्य अवसर मिळाल्याबरोबर माणसानी मंदिरामध्ये जावं <coughs> प्रातःकाल काल शिवम दृष्ट्या निशिपाप विनश्यती भोलेनाथाला पाहिल्याबरोबर आपले पाप दूर भागतात जीवनभर केलेले पाप दुपारच्या टाळी टायमाला आपण भोलेनाथाचं स्मरण केलं सगळे पाप नष्ट होत कोणी म्हणेल महाराज आम्ही मंदिरामध्ये जाऊ शकत नाही आम्हाला सूतक आहे सुत महाराज म्हणतात काही अडचण नाहीये दर्शन केलं गावकऱ्यामध्ये या लोणी गावामध्ये महाराज लहान असताना आम्ही सगळे पत्रच पत्र दिसायचे झोपडी आणि पत्र परंतु भोलेनाथाची कृपा अशी झाली की आज सगळ्यांचे बंगले झाले असा एकही माणूस नाहीये तुम्ही म्हणाल का हो काय विशेषता या गोष्टीची या शिवपुराणाच्या कल्पवृक्षाखाली बसल्यानंतर महाराज कुणी एखादा निकम्मा राहील कुणी राहू शकणार नाही कल्पवृक्ष आहे जे आपण कल्पना करू ते देण्याचं सामर्थ्य या शिवकथेमध्ये <coughs> आपल्या घराच्या छतावर चा, चढलो तर भोलेनाथाचा कळस आपल्याला एकदम दिसतो झळझळीत जड़ सोन सळा सळा कळस दिसतो सोन कळसाचं <coughs> जरी <ज़ड़ा>। दर्शन <coughs> झालं अहो मंदिराची ध्वजा पताका तिचं जरी दर्शन झालं पाप स्वयंभूलिंगाची पूजा कोणतीही दिशेला तोंड करून आपण करू शकतो परंतु स्थापित लिंगाची पूजा ही उत्तर दिशाकडे कर तोंड करून करावी िंगाची पूजा विशेष सांगितली अकाल मृत्यू माणसाला येत नाही चंद्राला श्राप लागला गेला क्षयरोग दक्षाने श्राप दिला चंद्रदेवतानी प्रवास क्षेत्रामध्ये सोमनाथ मध्ये आताच आम्ही काही लोक भोलेनाथाची कृपा झाली भोलेनाथाच्या कृपेनं सुंदर असं दर्शन झालं पार्वती लिंगाची पूजा केली अपमृत्यहरम कालम मृत्युस्यापि विनाशनम अपमृत्यु नष्ट होते एखाद्याचं लग्न होत नसेल ना आता हाई समस्या खूप मोठी आहे मुली नाही आहेत मुली नाहीत मुली आहेत पण प्रत्येकाला वाटायला ज्याला नोकरी त्यालाच मुलगी द्यायची तर करायचं काय बाबा म्हणजे जे काही राहिलेत ते लोकांनी काय करायचं त्यांच्याकरता उपाय सांगितला सुत महाराजांचा उपाय जमला तर बघा मी बोलत नाहीये पत्नी मिळत नसेल तर धनधान्य मिळत नसेल तर पार्थिवलिंगाची पूजा करावी माणसे आपल्या शेतामधील सुंदर पा, एक तर नदीच्या कडीची विहिरीच्या जवळची तडाक तलाव वगैरे असतो त्याच्या कडीची माती आणावी तिला चाळावं स्वच्छ करावं खडे कंकड वगैरे बाजूला करावेत मृदू मातीच्या माध्यमातून पार्थिवलिंग बनवा <laughs> त्याच्यामध्ये ही पंचगव्याचं काय करावं मिश्रण करावं इतराचं सुगंधित इतराचं मिश्रण करावं त्या माध्यमातून ही पार्थिव लिंगाची पूजा करावी आणि एवढं होत नसेल महाराज कुठे माती मिळेल कुठं काय होईल तर ओल्या कपड्यामध्ये घरी स्नान करावं घरचं स्नान हे पाणी आहे पाणी परंतु त्या बादलीमध्ये थोडंसं हात घालून थोडंसं म्हणत जाण गंगेच चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जले अस्मिन हे जमत ना तुम्ही करता का नाही असे का पटपट डोक्यात पाणी घेता हा मंत्र म्हणला पाहिजे हे तीर्थ आणलं पाहिजे त्या मंत्राचं सामर्थ्य आणि मग स्नान करा आणि ओल्या कपड्यांनी भोलेनाथाला पाणी घाला ज्यांचं लग्न होत नाही त्या लोकांनी विशेष का बरं आधी मुलं ये नाही तिथे खूप उपाय सांगितलेत ते लांब लांब पळतात त्यांना उपाय कळत नाही मग त्यांचे लग्न असेच अवृद्ध राहतात कोणी म्हणेल महाराज आम्हाला काहीच जमत नाही काही करू शकत नाही मग शिवमानस पूजा सांगितली घरी बसल्या बसल्या प्रातकाली स्नानाच्या नंतर दरवाचा आसन टाका पूर्व दिशेला तोंड करा की संचिंतई भगवतशरणार वज्रांकुश सरोहलांछ नाढ्यम उत्तुंग नक, उत्तुंग रक्त नखचक्र नलसन्नवालम ज्योत्स्नाभिराहद भोलेनाथाचं धान करा डोळे झाकायचे सकाळी सकाळी घरामध्ये बसल्या बसल्या घरामधला कमंडुल उठलायचा आहे आणि काय नाही गुंजाला गेलो चलत चलत चालत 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 गुंजाला गेलो गंगेमध्ये डुबकी लावली पाण्याचा कमंडूल भरला आणि भोलेनाथाला इथं काय ओल्या कपड्यांनी पाणी घातलं किती सुंदर कल्पना आहे कुठे जायचं नाही काय नाही मानसिक पूजा ही आणि या स्थूल पूजेपेक्षा मानसिक पूजा ही काही पटीनं फळ देणारी आहे श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही म्हणत नाही म्हणत जा म्हणा बरं एकदा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सतत जप करत करत हे विधी केली मानसिक पूजा केली की के आपल्या मनाचे संकल्प पावविल सिद्धी जरी राहे बुद्धी त्याचे पाय भोलेनाथाला खीर खूप आवडते खिरीचा प्रसाद एखाद्या भक्ताला जीव घालाव न ज्या येते त्याच्या जा घरामध्ये दरिद्रता येत नाही बा आपल्या घरामध्ये पैसा येत नसेल भोले ना भोलेनाथाला खीरीचं नैवेद्य अर्पण करा पाणी घातलेलं दूध नाही बरं धारोष्ण दूध भोलेनाथाला चुलीवरती गरम करून व्यवस्थित शिजवून भोलेनाथाला मधुर मधुर भोग द्या स दरिद्रो न ज्या आहेत त्याच्या घरामध्ये दरिद्रता येत नाही <laughs> भोलेनाथाला रंभा फल खूप प्रिय रंभा फलम पानकम रंभा नाम कदली फलम केळीचे फल अर्पण करावं मानसपूजामध्ये सगळे मंत्र आहेत महाराज या गोष्टीचे <laughs> रंभा नावाची अप्सर आहे तिनं खूप साधना केलेली नृत्य करून केली असेल कशी केली असेल भोलेनाथ प्रसन्न झाले भोलेनाथांनी सांगितलं तुझ्या नावाचं फळ मला खूप आवडेल आशीर्वाद दिला जो मला समर्पित करेल मी त्याच्यावरती संतुष्ट होईल <laughs> अशी पूजा करायला सांगितली शेवटी भोलेनाथाला प्रणाम करा कर मानसा वा पराधम विहितम विहितम वा, वा, वा तत्क्षमस्व जय जय करुणाभे महादेव शंभो भोलेनाथला मनोमन प्रणाम करा समर्पण